ladki bahin योजनेला महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत असतानाच सरकारने आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मोफत 3 गॅस सिलेंडर हे या ठिकाणी मिळणार आहेत. या योजनेचा जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणत्या कुटुंबियांना याचा लाभ मिळणार आहे, तसेच कोणते लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शासन निर्णयानुसार या योजनेची पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पात्रता म्हणजे जी काही गॅस जोडणी असणार आहे ती महिलेच्या नावावरच असणं बंधनकारक आहे, तरच या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळू शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर या योजनेचा त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही. दुसरी महत्त्वाची पात्रता म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून जे काही लाभार्थींनी या ठिकाणी गॅस कनेक्शन घेतलेले आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसरी महत्त्वाची पात्रता म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही बहिणी आहेत की ज्यांचा अर्ज त्या ठिकाणी पात्र झालेला आहे, म्हणजेच ज्या बहिणींना त्या ठिकाणी 1,500 रुपये मिळाले आहेत त्याच महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि चौथी महत्त्वाची पात्रता म्हणजे एका रेशन कार्डवर असलेल्या ज्या काही महिला आहेत किंवा एका रेशन कार्डवर ज्या महिलांची त्या ठिकाणी नावे आहेत त्यापैकी केवळ एकाच लाभार्थ्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळू शकतो. नवीन गॅस कनेक्शनवरती किंवा नवीन काढलेल्या रेशन कार्डवरती या योजनेचा त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही असं या GR मध्ये नमूद करण्यात आलं आहे. ज्यांचे रेशन कार्ड किंवा गॅस कनेक्शन हे 1 जुलै 2024 पूर्वीचे आहेत त्यांनाच या योजनेचा त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत जे काही पैसे आहेत ते पैसे अगोदर लाभार्थ्यांना भरावे लागणार आहेत. अगोदर स्वतःच त्या ठिकाणी पैसे आपल्याला भरावे लागणार आहेत. त्यानंतर DBTच्या माध्यमातून सरकार हे लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट रक्कम त्या ठिकाणी जमा